ओ सर, सुकट बोंबील घ्या. घ्या की आव. भवानी तर करा की. ओ सर,
घरचं मासं काय करायचं?
घरी मासं ऐकताय का?
मग काय?
बया आवा, हे आमचं तर सुकाट बोंबील खपवा की जरा.
बाजार करायला चालली होती ती, आज चालू केलंय काय?
हा, तुम्ही बघता काय व्हिडिओ?
जायचं असतं इथं, कोण घ्यायचं उधार घ्यायचं सगळी?
उधार नाही कोणाला.
नाही का?
नाही नाही.
कुठनं माल भरलाय?
टेंभुर्णी. मग कुठं आणायचा होता?
त्या बाबा.
आम्हाला काय माहिती.
जाऊ दे. सुकाट तेवढं जरा पाणी मारलं.
मी कशाला पाणी मारलं, उलट वाळवून ठेवलंय.
तुम्ही बी आहे का इथं शिकू लागायला? दुसरा तुम्ही एवढा दोघीने एक धंदा करायचा आहे. तुम्ही माळवा आणा, वांगी, बटाटे, टमाटे.
एक गिरायक आलंय बघा इथं सुकट बोंबील द्यायला. त्याला सुकट बोंबीलच माहित नाही कसलं असतंय ते. मला म्हणतात इथं काय करायला लागलं, इथलं टिकटॉक काय टिकटॉक काढता काय? मी आला नाही, इथं सुकट बोंबील आहे. तर त्यांना कधी सुकट बोंबील बघितलं का नाही?
काय बघितलंच नाही का मॅडम?
आहो न्या, भवानी तर करा. न्या काहीतरी.
कसं आहे सुकाट, कसं आहे?
सुकट 20 रुपये छटाक आणि बाकीचं 30 रुपये छटाक. खरा मासा पण आहे.
बघू कसलं.
खरा मासा दाखव मॅडम. ज्योतिताईला आणलंय सोबत.
बाहेर काढा की त्याला.
मिठातला असतो ते, फक्त तेलात फ्राय करायचा.
फक्त तेलात.
चकण्याला असतो तो.
हे पाण्यात टाकायचा, त्याचं मीठ इगळते आणि मग ते नुसतं तेलात भाजायचं.
चांगलं लागतंय चुनचुन्या खाल्ल्यासारखं. चुनचुना कधी बघितलं का नाही?
तुमचं ते मोहनला माहिती होतं.
ओ my God.
येत
काय झालं?
तुमचं काय एक नंबर म्हणजे रशीद मोहन यांनी खाल्लंय बघा तुमचं.
खाल्लंय का? अहो आमच्या तर नाव सुद्धा घेत नाहीत त्याचं. आमच्या चालत नाही तर चुनचुन, आमच्यात फक्त खात्यात.
तुमचं त्यांनी मोठ्या जनावरावर खाल्लं ते
ग बसा की अहो, आमच्यात तसलं खात नाही ते.
हॅलो, कुठे आहे, कुठे आहे?
आताच गेल्या तुमच्या इकडे.
कुठे शाळा आहे? अरे इथं ही सुकाट आणि बोंबिली काय आणले ही मॅडमने. ते चुनचुन कसलं असतं तुला माहित आहे म्हणते ते.
अहो, मी काय म्हणलं?
हो.
चुनचुन खाल्ल्यासारखं लागतंय म्हणलं.
ते चुनचुन कसलं असतं तुला माहित आहे की?
का पाक इज्जत घालवा माझी.
होय.
Oh my God.
बर बर बर.
चुनचुन लय भारी लागतात म्हणता येते हा.
खाल्लंय त्यांनी, रशीदने त्यांनी खाल्लं चुनचुन.
मग द्या मॅडम, ही आता काय तुमची भावनी करतो आम्ही.
बर, ही द्यायचं का ही द्यायचं का ही द्यायचं?
ही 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 द्या.
ही ही
हा, सुकट द्या, सुकट
सुकट सुकट.
20 रुपये छटा का?
द्या.
बर,
आणलं की त्यांच्या ईर्षीवर आणलं.
हा, कुणी आणले?
आणणारे आणलं ते मला तिथं जागा फिगा केली आणि मला लागले
दुकानदार.
कोणी टाकले तिथं?
की सगळीच भांड गबसा की ते नाव घेऊ नका त्याच्यात कुणाचं,
आपलं वाघमारे.
असू दे की त्यांनी आणलंय.
उसात भेंडे का वाघमारे?
वाघमारे मॅडम.
त्याच्यात नाव घेऊ नका कुणाचं.
कट करा परत.
हा, आमचं
तुम्ही सगळे अतिक्रमण झाले, पाटलांनी तेच केलं.
हो.
तर इथं बघा काटा, हे आता छटाकाचं द्यायली मी. आजच्या दिवसाच व्हिडिओ करणार आहे, उद्यापासून नाही करणार. छटकाला लय झालं काय काय घेतलं.
हॅलो, हा, पैसे दे की तुमचं.
आपलं पहिलंच गिरायक आहे म्हणून जरा जास्त देते छटाकापेक्षा.
अरे कॅप्टन, पण पैसे आहेत का आपल्याकडे?
नसू द्या, उधार ठेवा बाया.
उधार असतो आता, भवानी पहिलीच म्हणले उधार म्हणले बस काय.
भवानी आहे की.
कोथमीर गावरान नाही का होई?
ए
मग गावरा नाही की.
कसले आहे कोणा आम्ही तर शेतकऱ्याच्याच रानात नाही आणली उपटून.
नाही, गावरान गावरान.
अहो शेतकऱ्याच्याच रानातले आणले, गावरानच आहे.
ए, कुठं पैसे नाही तर
नसू द्या बाया.
फोन पे आहे का?
फोन पे असेल की.
हाय प्रयोग आणलाच नाही पण.
हा, मग कसे आणलं नाही?
काय आणलं नाही?
पण फोन मध्ये हाय फोन पे.
ना
जरा सुकट
तुला काय घ्यायचंय?
तुम्हाला घ्यावं काय तरी, ह्यांना बी दाखवा की जरा.
घेतो काहीतरी. बोंबील दे.
हे कॅप्टन आहे तर, कॅप्टन आहे तर म्हणा की जरा.
आपल्याच इथलं आहे इथं.
त्यांची नाही ओळख अजून.
कॅप्टन आहे.
त्या दिवशी चहा पाच लागी पण आता त्यांनी ओळखलं नाही मला.
आमची नाही म्हणून.
त्यांना वाटलं बाहेर गावचं तिथं आलं त्या दोन चार काढायला.
त्यांना नाही माहिती जास्त.
नाही, मागच्या आठवड्यात चहा पाजला होता की त्यांना.
मोठं द्यायचं का बारकं काय कसलं बी देऊ?
नाही नाही, चांगला ते बोंबील.
नाही, सगळं चांगलंच आहे तर.
सगळं चांगलंच आहे तर उलट मी वाळून.
कशा काय?
हा 30 ही 20
30 रुपये छटक.
50चा करा गड्या. आता पैसे आहेत 50 रुपये माझ्या पैसे.
दोन्ही मिळून 50 होतं की सुकाटन बोंबील.
काय नाही, नुसतं बोंबील दे.
ते त्यांचं आहे, यांना घ्यायचंय.
हे आमचं आहे.
चेअर म्हणते बोंबील मला दे.
बोंबील किती देऊ तुम्हाला?
60 रुपयात करा, 10 रुपये देईल परत तुम्हाला.
बघा
चला.
दोन छटक ना
200 टक्का आला का मग?
नाही, घरी गेलाय ती.
घरी गेला होय.
वाट बघून बघून गेलो म्हणतोय घरी.
तुम्हाला पण देते, वय जास्त
द्या की.
कडे बाळा
एक
पैसे दे.
देते त्यांना, पळत त्यांच्या गळ्यात घातला.
तो माहिती होस तर
ते हिडिओ पाठवा पुढं.
अहो सगळ्यांना उद्याच्यालाच बघायचं तुम्ही ते व्हिडिओ.
पाठवायचंय.
जरा लांब ना तर धरा की जरा त्यांना ते येताना तर.
आम्ही दिसलो पाहिजे त्यात. होय रामभाऊ, आपण बी दिसलो पाहिजे त्यात, नाही तर तुमच्या फोटोच काढलं का फोटो?
हा?
नाही तुम्हाला बी दिसतंय
कॅप्टनला दाखवा.
दिसते.
त्यांना तर म्हणलं मला घ्या डान्स फी सगळं तुमच्या टिकटॉक मध्ये.
पहिल्या गिरायकानं उधार घेतलं, दुसऱ्या गिरायकानं रोख दिलं.
नाही नाही, रोख आहे आमचं बी.
कॅनर कॅनर.
सोडायचं.
बया.
कॅनर आणायचं असतं की.
विसरले.
जाऊ द्या, गाडा मांडायचा इथं वडापावचा, मग त्याला बसवायचा आहे.
फोटो काढाय सगळ्यांचा.
मला नाही काढत.
नुसतं त्या ह्याला हाय क्लिक करा.
मधल्याला.
मधल्याला कशाला? खाली कॅमेरा आलाय का? चल बाय, झाला आमचं एक गिराईक.
हम्म.
गाडा स्कॅनर, चला जाऊ द्या.